नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे.
तुपाचे दिवे पटकन आपल्याला घेऊन लगेच देवाच्या आरतीला लावता येतील, तर त्यासाठी एकदम मी हे काम तुमचं सोपं केलेलं आहे. तर त्यासाठी मी इथे या चमच्याच्या मापाने 10 चमचे तूप घेतलं आहे आणि 2 चमचे डालडा घेतला आहे. डालडा एवढ्यासाठी घ्यायचा की तुमचे दिवे कडक राहतील थोडेसे. तूप असतं ते कसं लगेच मेल्ट होऊन पातळसर होतात ना दिवे. तर आता मी हे काय केलंय, पातळ केलं आहे आणि गार केलं आहे. हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आणि आता इथे हा मोल्ड असतो चॉकलेटचा, ह्या मोल्डमध्ये मी हे असे दिवे आहेत, हे ज्योत हे आहे फुलवाती. तर या ज्या फुलवाती आहेत या मी याच्यामध्ये ठेवून घेते. तर थोडंसं काय करायचं आहे, थोडीशी अशी अशी थोडीशी डिप करायची आणि याच्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. हे असे सगळे मी याच्यामध्ये फुलवाती ठेवून घेते. हे पहा, मी इथे या सगळ्या फुलवाती व्यवस्थित सेट करून घेतल्या आहेत. म्हणजे थोडं थोडं तूप लावलंय, तुम्हाला दाखवलं ना मगाशी, तर त्याप्रमाणे लावलं आणि याच्यामध्ये व्यवस्थित मांडून घेतले आहेत. आता हे पातळ झालेलं तूप आहे, हे आपल्याला चमचा चमच्याने याच्यामध्ये सगळे भरून काढायचे आहेत. आता गणपतीचे दिवस आहेत, पुढे घटस्थापना आहे, अशी सणवार आहेत सगळे, तर त्यावेळी पूजेच्या वेळी घाई होऊ नये. मग इकडे फुलवात आहे, तिकडे तूप आहे, मग ते तूप पातळ करा, मग ती फुलवात त्यात सेट करा, मग ती लावा, अशी झंझटच तुमची सगळी कमी झाली. डायरेक्ट तुम्ही ही फुलवात उचलायची आणि दिवा लावायचा आहे. काम एकदम सोपं. आता याच्यामध्ये तूप भरायच्या आधी हे असं चॉपिंग बोर्डचं किंवा साधा पाट किंवा असं लाकडाचं काही किंवा दुसरं काही तुमच्याकडे जर कडक असेल तर ते या मोल्डच्या खाली असं ठेवून घ्या, म्हणजे आपल्याला हे फ्रीजरमध्ये ठेवायला सोपं जाईल. आता माझे सगळे कप्पे आहेत हे तुपाने भरून झाले आहेत. मी जे घेतलं होतं प्रमाण ते सगळं संपलं आहे, तूप संपलं आहे, परफेक्ट प्रमाण झालं होतं. तुमचा मोल्ड कसा आहे, त्यात कप्पे किती आहेत, आकार त्याचा कसा आहे, त्याच्यावर तुपाचं प्रमाण अवलंबून आहे. तुम्हाला जर कमी पडत असेल तर तुम्ही परत एकदा तूप आणि डालडा असं टाकून गॅसवर गरम करून थोडंसं थंड करून परत ते राहिलेले कप्पे भरू शकता. आता मी काय करणार आहे, हे जे मोल्ड आहे या पाटासकट फ्रीजरमध्ये ठेवणार आहे आणि याला सेट करून घेणार आहे.
तर घाई गडबडीच्या वेळी हे दिवे लावायला एकदम सोपे जातात. तर कशी वाटली माझी ही आयडिया? आवडली का तुम्हाला? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करा आणि या गौरी गणपतीच्या सणाला याचे दिवे देवाला लावा. हे पहा, दिवे फ्रीजरमध्ये ठेवले होते ना, चांगले सेट झाले आहेत. आता हे आपल्याला काढून एका बरणीमध्ये भरून ठेवायचे आणि ती बरणी परत आपल्याला फ्रीजरमध्येच ठेवायची आहे. आणि जेव्हा लागतील तेव्हा त्या वाती आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, मी काढून दाखवते आता. हे पहा, कशी छान वात झाली आहे. आता मी या सगळ्या वाती अशा काढून घेते. हे पहा, माझा हा डबा भरलाय. आता मी हा डबा व्यवस्थित पॅक करून फ्रीजरमध्ये ठेवून टाकणार, म्हणजे मला ह्या ऐन वेळी वाती सगळ्या उपयोगाला येतील. चला तर मग तुम्ही पण नक्की करून पहा आणि पूजेला वापरा.
आता हे आपले दिवे झालेले आहेत. हे आता आपल्याला लावायचे आहेत. तर लावताना काय करायचं, 4-4 दाणे असे तांदळाच्या आधी टाकायचे दिव्यामध्ये आणि मग हा दिवा असा ठेवायचा याच्यामध्ये. झटकन घ्यायचा असा की झटकन आपण हे की नाही, सोप्यात सोपं काम हे, तर तुम्ही पण नक्की करा.